श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप, बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
अहिल्यादेवी होळकर यांचं काम अखंड हिंदुस्थानामध्ये आहे.
हो सभापती.
देशामध्ये हिंदू धर्माचं संरक्षण, हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींच्या इतका कुणीच केलेला नाही. अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. विधान परिषदेचा आमदार असताना तत्कालीन राज्याचे उपमुख्यमंत्री देवाभाऊ आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी जो काही निधी दिला होता त्या माध्यमातून राज्यभर अहिल्यादेवींची स्मारकं करण्याचं पुण्यकाम माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या नशिबी आलं. त्यामध्ये नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर असेल, अंबड असेल, धाराशिव असेल, विदर्भामध्ये वर्धा, यवतमाळ असेल, अशा अनेक ठिकाणी निधी देता आला आणि त्यातील एक पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी जत शहरामध्ये अहिल्यादेवींचं एक चांगलं स्मारक व्हावं यासाठी दिला होता. तर हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रगतीवरती आहे. आणखी निधीची इथं आवश्यकता आहे, तोही निधी आम्ही येत्या काही दिवसामध्ये त्याचा एक व्यवस्थितपणे आराखडा तयार करून आम्ही तो देऊ आणि भव्य दिव्य अहिल्यादेवींच्या नावानं एक चांगलं स्मारक जत शहरामध्ये होतंय. दुसरं पंच्याहत्तर लाख रुपयाचं काम हे महात्मा बसवेश्वरांच्या स्मारकासाठी दिलेलं आहे. तेही काम आता आम्ही येत्या तीस तारखेला त्याही कामाचं भूमिपूजन आम्ही करत आहोत. तिथं जरा जागेची अडचण होती, ती आता अडचण पूर्णपणे संपुष्टात आलेली आहे. आता इथं जे पुतळा बसवायचं जे काम आहे तो पुतळा कशा पद्धतीचा असावा या सर्व लोकांशी चर्चा करून त्याही पुतळ्याचं काम आम्ही लवकर देऊ आणि ते करून येऊ. चलो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.